फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कसे सगळे मजेत ना? तर आज आलेली आहे मी छत्रपती शिवाजी टर्मिनस इथे, म्हणजे सी एस टी इथे. तर चला तुम्हाला, हे सर्वात मोठं स्टेशन आहे मुंबईमधलं, तर चला तुम्हाला दाखवते. बघू शकता हे किती मोठं स्टेशन आहे ते. पाहू शकता धावपळ, ट्रेनमध्ये बसायला जागा भेटली पाहिजे कारण ऑफिस लाईन सुटलेली आहे, पाहू शकता. आणि ट्रेनमध्ये बसायला जागा भेटलीच पाहिजे, त्याच्यासाठी ही धावपळ चालली आहे. यांची ट्रेन सुटलेली आहे बिचाऱ्यांची, ही चाललेली आहे ठाण्याला ट्रेन. आता हे छत्रपती शिवाजी टर्मिनस आतमधून दाखवते आपल्याला, अजून बाहेरच्या साईडला जायचंय मित्रांनो. आणि ही संध्याकाळच्या टायमाची गर्दी पाहू शकता. शिवाजी महाराज टर्मिनसवर आपले स्वागत आहे, welcome. चला तर पाहू शकता हे जुन्या काळामधलं आहे मित्रांनो. तर इथे तिकीट काढायला लाईन पाहू शकता, खूप मोठं स्टेशन आहे आणि आतमधलं याचं काम पाहू शकता. मित्रांनो हा देश का सबसे म्हणजे देशामधलं सगळ्यात मोठं आणि शानदार रेल्वे स्टेशन आहे. युनेस्को विश्व धरोहर स्थळ आहे हे, पाहू शकता. खरंच खूपच मोठं आहे, पाहू शकता गर्दी आणि डबल डेकर बस. खूप स्वस्त स्वस्त इथे बेल्ट, एकदम स्वस्त स्वस्त कपडे आहे, पर्स आहेत पाहू शकता. पाहू शकता ही गर्दी. पन्नास पन्नास रुपयाला एवढे सुंदर असे टॉप आहेत. इकडे चप्पल. आता इथे मित्रांनो खूप स्वस्त स्वस्त अशा जीन्स आहेत. इकडे बॅग.
I mean, a lot of people are into that.
रात्रीचा व्ह्यू पाहू शकता किती सुंदर आहे. तुम्ही ही बिल्डिंग म्हणजे हा प्लेस भरपूर ठिकाणी पिक्चर मध्ये पाहिला असेल. आणि ही मुंबईची ट्रॅफिक पाहू शकता. हम्म बसून घेतलेले मस्तपैकी इथे थकलेलं आहे खूप.
गाईज, मी पर्सची बॅग बनवली.
काय बनवलंय?
बॅग.
घ्या मग आता.
हे बघ.
C S T station पाहू शकता आणि याच्या बाजूलाच. तर चला जाऊया. शकता ही गर्दी सगळे वडापाव खाण्यासाठी आहे. तर चला जाऊया आपण. शकता किती छोटं दुकान आहे ते. तर मित्रांनो आपण घेतलेलं आहे आता कुपन. तर आपण आहोत आता लाईन मध्ये उभा. तुम्ही पाहिलेली आहे केवढी गर्दी आहे इथे C S T station. चला इथून चला. सीएसटीच्या इकडच्या साईडला खालच्या साईडला आल्यानंतर इकडे दुकाने लागलेले आहेत भरपूर, काही काही आहे, कपडे, मोबाईलचे कव्हर वगैरे, बेल्ट, पॉकेट. तर चला आपण जाऊया पाहूया. आणि पाहू शकता गर्दी किती येते. काही सीएसटी ची गर्दी, नवीन ट्रेंडिंग आलेलं कसे मस्त मस्त जर्किंग पण आहेत पाहू शकता. श्लोकला असं वाटतं मला सर्व टॉयज घेत राहावे, पण तो टिकवत नाही ना मित्रांनो, म्हणून त्याला काही घेत नाही. माझ्या भावाकडे व्हाईट शर्ट एक डझन शर्ट असतील, एक डझनच्या वर शर्ट असतील, तरी पण व्हाईट शर्टनी त्याचं मन भरतं. काही नमुना व्हाईट कलर खूप म्हणजे खूप आवडतो. एक डझनच्या वर शर्ट आहेत घरात त्याचे व्हाईट, आणि येताना पण व्हाईटच कपडे घेऊन आलेले आहेत. चप्पलचे दुकान, जर्किंगचे दुकान, मोबाईल, बॅटरी. हा आपण या शॉप मध्ये जाऊन पाहूया. शर्ट तर स्वस्त पाहू शकता, साडेतीनशे रुपयाला एक जीन्स आहे.
हम्म.
नो आता नो आपली आता शॉपिंग वगैरे झालेली आहे, तर आपली ट्रेन लागलेली आहे, तर आपण आता ट्रेन मध्ये बसून घेऊया. पाहू शकता.